नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही गावी आलो आहोत. आज आपण बघणार आहोत चुलीवरचे चिकन. मी तर प्युअर व्हेज आहे, पण घरातल्यांसाठी मी कधी कधी नॉनव्हेज बनवत असते. आमचे मामा चिकन कापत आहेत. आमची दिदू आज आम्हाला मदत करणार आहे. लसूण, खोबरं आणि तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. चांगला मसाला परतून घेत आहे. आता 3 चमचे चटणी टाकलेली आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि अद्रक वाटून घेतलेला आहे. आमच्या दिदूला पण जेवण बनवायला खूप आवडतं, ती नेहमी मदत करत असते आम्हाला. धने पावडर, मीठ आणि चिकन मसाला घेतलेला आहे. सर्व मसाला चांगल्या प्रकारे आमची दिदू परतून घेत आहे. मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. आता आपण बाकीचा राहिलेला मसाला टाकणार आहोत. आता त्याच्यामध्ये चिकन टाकत आहे. मी नॉनव्हेज खात नाही, परंतु घरातल्यांसाठी बनवते कधीतरी. आम्ही गावी आल्यामुळे स्पेशल चुलीवर बनवत आहे. यात पाणी घालायचं नाहीये, तसंच झाकण ठेवायचं व झाकणावरती पाणी टाकायचं आहे, नाहीतर ते ॲटोमॅटिक वाफेने शिजत आहे. बिना पाण्याचं चिकन बनवणार आहोत. त्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमचा अक्षय दादा त्याच्यावर कोथिंबीर टाकत आहे. आता चिकन रेडी आहे. आता आपण सर्व करूयात. एका ताटामध्ये मी काढून घेत आहे चिकन. आणि आमच्या रुपाली ताई चिकन टेस्ट करणार आहेत, त्या बघत आहेत. तुम्ही पाहू शकता चिकन कसं टेम्पटिंग दिसत आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.